नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. नेहमी आपल्याला नाश्त्याला काहीतरी नवीन बनवायचं असतं, पण काय बनवायचं हे सुचत नाही, तेव्हा तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा. अगदी थोड्या वेळामध्ये आणि झटपट होते आणि ला चवीलासुद्धा चटपटीत लागते. चला तर मग रेसिपीला स्टार्ट करूया. दिसायलासुद्धा किती छान दिसते, दिसण्यावरूनच मुलं आवडीने खातील. तर इथे मी एक वाटी रवा घेतलेला आहे. कोणताही रवा घेऊ शकता तुम्ही, बारीक मोठा जे घरी अवेलेबल आहे ना तो घ्या. तर पाहू शकता एकदम इथे बारीक रवा घेतलेला आहे एक वाटी मी. त्याच्यानंतर इथे पॅन ठेवलेला आहे गॅसवर, आपल्याला तो रवा आपल्याला ह्या पॅनमध्ये टाकून घ्यायचा आहे. दोन मिनटं आपल्याला तो परतून घ्यायचा आहे. गॅस मी चालू केलेला आहे. आता दोन मिनटं आपण याला परतून घेऊया, म्हणजे नॉर्मल असा भाजेपर्यंत, जास्त काही भाजायचं नाही आपल्याला, नॉर्मल भाजून घ्यायचा आहे. तर पाहू शकता अशा प्रकारे फक्त आपल्याला जो रवा आहे छान असा गरम होजेपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचा आहे, जास्त लाल वगैरे करायचा नाही आहे. तर इथे मी रवा छान भाजून घेते आहे. तर मिक्स करत राहायचं सतत आपल्याला, म्हणजे करपणार नाही. तर पाहू शकताय रवा असा छान भाजला गेलेला आहे. का मी जास्त काही भाजलेला नाही आहे, फक्त वाईट वाईटच आहे, फक्त रवा गरम झालेला आहे. त्याच्यानंतर आपल्याला पाणी टाकायचं आहे. तर ज जितका रवा घेतलेला आहे त्याच्या डबल पाणी घ्यायचं आपल्याला. जर एक वाटी रवा असेल तर दोन वाटी पाणी घ्यायचं आहे आणि अर्धी वाटी रवा असेल तुमच्याकडे तर एक वाटी आपल्याला पाणी घ्यायचं आहे. तर पाहू शकताय तुम्ही, मी इथे छान असं पाणी टाकलेलं आहे आणि मिक्स केलेलं आहे. गोळा बनवून घ्यायचा आहे आपल्याला, थोडं थोडं पाणी टाकून मी छान असं मिक्स करून एक गोळा बनवून घेतलेला आहे. तुम्ही ह्याच्यामध्ये चिली फ्लेक्ससुद्धा टाकू शकता, पण मी ते चिली फ्लेक्स नाही टाकलेलं. तर इथे मी कोथिंबीर टाकलेली आहे. अशा प्रकारे मिक्स करायचं. आता मीठही नाही टाकलेलं, तर आता आपल्याला हे मिक्स करून चवीप्रमाणे मीठ टाकायचं आहे आणि भरपूर सारी कोथिंबीर टाकायची आहे. दिसायला खूप छान दिसतं म्हणून मी ते कोथिंबीर टाकलेली आहे, नाही टाकली तरी चालेल. तर अशा प्रकारे छान अशा गाठी ज्या आहेत त्या पूर्ण आपल्याला अशा प्रकारे काढायच्या आहेत आणि एकदम प्रेस करून एकजीव करून घ्यायचा आहे हा रवा. एकदम छान असा मऊ झालेला आहे पूर्ण रवा. दोन ते तीन मिनटं छान याला मिक्स केलेला आहे. त्याच्यानंतर टाकायची आपल्याला कोथिंबीर आणि चवीप्रमाणे मीठ टाकलेलं आहे मी. आता दोन्ही आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आता कोथिंबीर छान मिक्स झालेली आहे. आता मी एका बाउलमध्ये ह्याला साईडला काढून घेणार आहे. तोपर्यंत आपण इथे एक मसाला तयार करून घेऊयात. तर शेंगदाण्याचं कूट माझ्याकडे ऑलरेडी होतं, जर तुमच्याकडे नसेल तर थोडेसे शेंगदाणे घ्या, म्हणजे छोटीशी अर्धी वाटी. त्याच्यानंतर इथे मी घेतलेले आहेत अर्धा चमचा जिरे आणि त्याच्यानंतर सात ते आठ आपल्याला मिरे टाकून घ्यायचे आहेत. आता आपल्याला हे मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर इथे मी मुगाची डाळ भिजत घातली होती, ती छान भिजली आहे. दोन ते तीन तास भिजत घालू शकता किंवा रात्रभरसुद्धा, जर नाश्त्याला बनवायचं असेल ना तर रात्री भिजत घाला, म्हणजे तुम्हाला सकाळी उठल्यानंतर पटापट नाश्त्याला बनवता येईल. दोन ते तीन पाण्याने मुगाची डाळ मी भिजून धुवून घेतलेली आहे. त्याच्यानंतर आपल्याला पूर्ण पाणी काढून अशा प्रकारे मिक्सरच्या भांड्यात टाकायचं आहे.
मिक्सरच्या भांड्यात मी टाकलेली आहे पूर्ण मुगाची डाळ. त्याच्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे एक इंच अद्रकचा तुकडा, तर अगदी थोडा टाकलेला आहे. आता मिक्सरला फिरून आपल्याला त्याचं वाटण तयार करून घ्यायचं आहे. पाहू शकता अशा प्रकारे. तर बिलकुल पाणी टाकलेलं नाही आहे, त्याच्या फक्त मुगाच्या डाळीमध्ये जेवढं मॉइश्चर आहे पाण्याचं तेवढ्यामध्येच वाटून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर शेंगदाण्याचं कूट, मिरे आपण जिरे वाटून घेतले होते ते इथे मी टाकलेलं आहे आणि कलरसाठी हळद टाकलेली आहे अर्धा चमचा. आणि मिरच्या जर तुम्हाला जर तिखट आवडत असेल तर इथे मी दोन मिरच्या बारीक कट करून घेतलेल्या आहेत. तर लहान मुलांसाठी बनवत असाल तर लाल तिखट थोडंसं टाकू शकता. त्याच्यानंतर चवीप्रमाणे मीठ टाकायचं आणि दोन चमचे बेसन पीठ टाकलेलं आहे. तर बाइंडिंगनुसार टाकायचं, जास्त टाकू नका, फक्त थोडंसं घट्ट झालं पाहिजे, पातळ होऊ नये याच्यासाठी. तर थोडंसं टाकलेलं आहे मी, जर लागलंच तर ते टाकणार आहे, नाहीतर नाही टाकणार आहे. आता अशा प्रकारे छान मिक्स करून घेऊयात. तर मी छान मिक्स करून एक बॅटर किंवा सारण तयार करून घेतलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये टाकायचं आहे आपल्याला भरपूर सारी कोथिंबीर. कोथिंबीर टाकूनसुद्धा आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आपला हा मसाला आता रेडी झालेला आहे, तोपर्यंत आपण तिकडे बघूयात. हे पण छान थंड झालेलं आहे आणि एकदम मऊ झालेला आहे आपला रवा. आता ह्या रव्याचे एक दोन मी गोळे काढून घेणार आहे, म्हणजे याचे दोन गोळे स होतील. तुमचा जर मोठा असेल तुम्ही एक वाटी किंवा दोन वाटीचं बनवत असाल तर इथे तुम्ही चार पोळ्या बनवून घेऊ शकता. तर इथे थोडंसं आहे माझ्याकडे पीठ, म्हणून मी काय करणार आहे दोन पोळ्या बनवून घेणार आहे. तर सेम अशा प्रकारे गोळे बनवून घेतलेले आहेत आणि त्याला छान असा कडा क्रॅक होऊ नये म्हणून अशा प्रकारे मी हातावर गोल करून घेतलेला आहे. दोघाला पण मी अशाच प्रकारे करून ठेवणार आहे, म्हणजे पटापट लाटता येईल. पाहू शकताय असे दोन गोळे मी बनवून घेतलेले आहेत. त्याच्यानंतर त्यानंतर इथे मी कोळपाट घेतलेला आहे. कोळपाटाला तुम्ही गव्हाचं पीठ वगैरे लावून घेऊ शकता, चिटकू नये म्हणून, जास्त चिकटणारच नाही पण लावून घेऊ शकता तुम्ही. त्याच्यानंतर त्याच्यानंतर आपल्याला छान अशी एक पोळी लाटून घ्यायची आहे सेम साईजची. तर पाहू शकताय त्याच्या थोड्या थोड्या कडा जे आहेत ते क्रॅक होत आहेत, तर काहीच हरकत नाही, जास्त होत नाही आहेत, अगदी थोड्या कडा जे आहेत ते क्रॅक होत आहेत. जर चिकटत असेल तर थोडंसं गव्हाचं पीठ तुम्ही अजून लावून घेऊ शकता. ते माझं चिकटत नाही आहे म्हणून मी ते लावत नाही आहे. तर अशा प्रकारे एक पातळ चपाती आपल्याला लाटून घ्यायची आहे. तर इथे मी पातळ चपाती एक लाटून घेतलेली आहे, पाहू शकताय. कुठेच क्रॅक वगैरे झालेली नाही आहे किंवा तुटली वगैरे नाही आहे. तर अशाच प्रकारे आपल्याला दुसरीसुद्धा बनवून घ्यायची आहे. ही छान बनलेली आहे. तर एवढ्याच साईजची आपल्याला दुसरीसुद्धा बनवून घ्यायची आहे. तर इथे गव्हाचं कोरडं पीठ लावून घेतलेलं आहे आणि ही सुद्धा तशीच मी लाटून घेणार आहे. जर कुठे कडा क्रॅक होत असेल तर अशा प्रकारे हाताने प्रेस करून त्याला जोडून घ्यायचं आहे.
तर पाहू शकता ही सुद्धा मी लाटून घेतलेली आहे. त्याच्यानंतर आपण जे सारण बनवून ठेवलं होतं मुगाच्या डाळीचं ते सारण आपल्याला ह्याच्यावर पूर्ण लावून घ्यायचं आहे. एक थर आपल्याला पूर्ण त्याचा द्यायचा आहे. तर पाहू शकताय अशा प्रकारे मी चमच्याने लावून घेते आहे. सगळीकडे लावून घ्यायचं आपल्याला पूर्ण चपातीभर. तर पाहू शकताय सगळीकडे मी लावून घेतलेला आहे आणि एकदम छान असा आकार आता ह्याला देऊन प्रेस करून अशा प्रकारे सेट करून घेतलेला आहे. तर जे दुसरी चपाती आपण बनवून साईडला ठेवली होती ती चपाती आपल्याला ह्याच्यावर बसवायची आहे अशा प्रकारे. थोडंसं खालीवर झालं तर कुठे कमी पडलं तर काहीच हरकत नाही, सेम काही होणार नाही आहे. तर अशा प्रकारे आता प्रेस करूयात आपण, आतमध्ये छान ही चपाती जी आहे सेट करून घेऊयात. त्याच्यानंतर एका प्लेटला मी तेल लावून घेतलेलं आहे चिटकू नये म्हणून. आता हे आपल्याला दोन्ही चपात्या ज्या आहेत त्या प्लेटमध्ये ठेवायच्या आहेत. तर अशा प्रकारे. त्याच्यानंतर इथे गॅसवर एक कढई ठेवली आहे, त्याच्यामध्ये एक दीड ग्लास पाणी तापायला ठेवलं होतं. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये स्टँड ठेवला होता, स्टँडवर आपल्याला हे वाफवून घ्यायचं आहे, स्टीम करून घ्यायचं. ही तुम्ही प्रोसेस स्टीमरमध्ये सुद्धा करून घेऊ शकता. तर मी कढईमध्ये वाफवून घेणार आहे. तर झाकण ठेवायचं आपल्याला, पाच ते दहा मिनटं छान याला वाफवून घ्यायचं आहे. तर पाहू शकता छान वाफलेला आहे. आता मी प्लेट हे खाली काढून घेणार आहे. तर पाहू शकताय खाली काढून घेतलेलं आहे मी आणि छान वाफलेलं गेलं सुद्धा आहे. आता पाहूयात खाली चिकटलं आहेत का. तर इथे एक चाकूने मी ज्या कडा अगोदर जे आहे त्या मोकळ्या करून घेणार आहे. चिकटलं तर नसेल कारण आपण तेल लावून घेतल्या होत्या. तर पाहू शकता चिकटलं नाही आहे. तर दुसरं मोठं प्लेट मी अशा प्रकारे त्याच्यामध्ये उबडं घालून हे काढून घेतलेलं आहे. तर छान सेट झालेला आहे आणि छान निघालेला आहे, पाहू शकताय तुम्ही. आणि एकदम असा आतमध्ये सुद्धा छान असा स्टीम झालेला आहे, उकडलेला आहे. तर त्याला कट करून घेऊया. मी स्क्वेअरमध्ये कट करणार आहे, तुम्ही आवडेल त्या आकारामध्ये कट करून घेऊ शकता. तर पाहू शकताय चाकूने कट करते, पण चाकूला थोडंसं हे म्हणजे चाकू पटकन सरकत नाही, आतमध्ये फसून बसतोय, म्हणून मी काय केलेलं आहे इथे कटर घेतलेला आहे आणि कटरने पटापटा कट करून घेणार आहे. जर तुम्हाला चाकूनेच करायचं असेल तर चाकूला थोडंसं तेल लावून घ्या, म्हणजे चाकू सुटसुट बाहेर निघेल, नाही तर मग अशा प्रकारे आतमध्ये फसून बसतो. तर पाहू शकता अशा प्रकारे मी चौकोनी कट करून घेतलेला आहे आणि छान कट होते. तर पाहू शकताय किती मस्त झालेला आहे, आतमध्ये सुद्धा छान उकडलेला आहे, खूप छान तयार झालेला आहे, भरपूर सारे झालेले आहेत. पाहू शकताय तुम्ही एक वाटी रव्यापासून.
आता आपल्याला थोडंसं याला फ्राय करून घ्यायचं आहे. त्याच्यासाठी मी काय केलेलं आहे, इथे गॅसवर एक कढई ठेवलेली आहे किंवा पॅन ठेवलेला आहे. त्याच्यामध्ये एक चमचा तेल टाकायचं, मोहरी जिरे टाकायचे आहेत, कढीपत्ता टाकायचा आहे. त्याच्यानंतर इथे कलौंजी टाकलेली आहे. तुमच्याकडे तीळ जर असेल तर तीळसुद्धा एक चमचा टाकून घ्या, त्याच्याने खूप छान असं दिसतात. त्याच्यानंतर हे छान आपले कडल्यानंतर आपण जे बनवून ठेवले होते हे काप आपल्याला ह्याच्यामध्ये टाकून द्यायचे आहेत. सगळे मी टाकणार आहे आणि मिक्स करून घ्यायचं आहे. तर पाहू शकताय सगळे टाकलेले आहेत मी. आता मिक्स करून घेऊया. सगळीकडे छान असं मिक्स झालं पाहिजे. तर पाहू शकताय छान असं मिक्स झालेलं आहे. छान असं मिक्स झालेलं आहे. दोन मिनटं गॅस स्लो करून मी ह्याला मिक्स करून घेतलेलं आहे. आता आपलं हे रेडी झालेलं आहे. तर इथे मी शेंगदाण्याची चटणी बनवलेली आहे. तुम्ही कोणतीही चटणीसोबत सर्व करू शकता, टोमॅटोची असो किंवा पुदिन्याची वगैरे असो. तर इथे मी शेंगदाण्याची चटणीसोबत सर्व केलेलं आहे. मुलं कॅचअपसुद्धा सोबतसुद्धा आवडीने खातात, खूप छान लागतं. सगळीकडे अशा प्रकारे मिक्स करून छान असं कोटिंग झालेलं आहे. एका प्लेटमध्ये मी काढून घेतलेलं आहे. पाहू शकताय आतमध्ये किती छान सेट झालेलं आहे ते आणि खूप छान असं चवीलासुद्धा अप्रतिम लागत आहे. तर इथे मी शेंगदाण्याची चटणीसुद्धा बनवलेली आहे. मला शेंगदाण्याची चटणी खूप आवडते म्हणून मी ह्याच्यासोबत सर्व केलेलं आहे. तुम्ही आवडेल त्या चटणीसोबत सर्व करू शकता. असं जरी खाल्लं तर ना खूप टेस्टी लागतं, नक्की ट्राय करा. एकदम छोटं सँडविच झालेलं आहे हे. मुलांना खूप आवडते ही रेसिपी. तुम्ही टिफिनलासुद्धा मुलांना देऊ शकता. तर नक्की ट्राय करा. एकदम सॉफ्ट झालेली आहे आतमध्ये सुद्धा. तर कशी झाली आहे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि तुम्ही ट्राय केल्यानंतर व्ह्यू द्यायला विसरू नका. छान छान रेसिपीज मी तुमच्यासाठी घेऊन येते आणि तुम्ही माझ्या चॅनलला आत्तापर्यंत सबस्क्राईब केलं नाही आहे तर प्लीज सबस्क्राईब करा. Bye bye.